गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू.
ज्ञान पाषाणावरती पेटविल्या तू ज्ञानाच्या ज्योती, आणि बाबा खापरातून सूर्य वाटला तू अंधाराच्या घरी, बाबा खापरातून सूर्य वाटला तू अंधाराच्या दारी. मुखी तुक्याचे अभंग दगडी टाळ तुझ्या हाती, तुझ्या रांगड्या उपदेशाने थरारली माती. जीव शिंपुनी हिरवा केलास महाराष्ट्राचा माळ, पाषाणावरती पेटविल्या तू ज्ञानाच्या ज्योती, आणि बाबा खापरातून सूर्य वाटला तू अंधाराच्या दारी, गाडगे बाबा खापरातून सूर्य वाटला तू अंधाराच्या घरी. संत गाडगे बाबांना पुन्हा मी वंदन करतो, नमन करतो. आता कविता म्हणजे केवळ तला त मला म लावला की कविता होत नाही. ती आली मी गेलो, कृपा कटाक्ष, सूर्याच्या पोटात पृथ्वीचं पिल्लू किंवा पृथ्वीच्या पोटात सूर्याचं पिल्लू, याला कविता नाही म्हणत. कविता ही ओटात आणि पोटात एकच असली पाहिजे. जर शब्द बदलले, शब्दांना जर चांगलं गुंफरताना वळण घेतलं तर कवितेचा जन्म होतो, नाहीतर मग कविता राहत नाही. म्हणून वामन निंबाळकरांनी सुद्धा म्हटलंय की शब्दांनीच पेटतात घरेदारे देश आणि माणसं सुद्धा, शब्दांनीच पेटतात घरेदारे देश आणि माणसं सुद्धा, शब्दच विझवतात आगळी शब्दांनी पेटलेल्या माणसांची. शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिल्या नसते आसवांचे महापूर. शब्द नसते तर कुणी आले नसते जवळ, कुणी गेले नसते दूर, शब्दच नसते तर. एवढं शब्दाला महत्व आहे. आणि म्हणून या शब्दांची मांडणी करण्यासाठी इथं जे कवी आलेले आहेत त्यांच्यानुसार हे कवी संमेलन सुरू होईल. मी ज्यांना कवितेसाठी निमंत्रित करतो, आपल्याला माहित असेल की गन्ना का फन्ना नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि ते आपल्या दर्यापूरचे आहे, म्हणजे माऊली दांडेचे, आपल्या दर्यापूर तालुक्यातलं, आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते शंकरपट असो की आपल्या टोंगलाबादची जिल्हा परिषद शाळा असो, यूट्यूबवर आणण्याचं काम ज्यांनी केलं ते आदरणीय गणेशराव साखरे आपली कविता सादर करतील.
आताचं कॉलेजमधलं जे चित्रीकरण आहे आणि आयत्या बापाच्या पैशावर जे शौकपाणी पूर्ण करतात त्याचं सर्व ठाकरे भाऊसाहेब यांनी कथन केलं. पण जे पन्नासच्या वरती इथं लोक असतील त्यांचं त्यावेळचं जुनं जीवन कसं होतं, जे त्यांनी प्राथमिक शाळेत शिक्षण केलं आणि त्यावेळची परिस्थिती काय होती, या कवितेत मी ते सादर करतो. आठवते लहानपण जिल्हा परिषद शाळेतील, बेचे पाळे नाही येत होते तरी सुरात म्हणायचो. फाटकेच दप्तर, जुनी पुस्तके, फुटकी पाटी, लेखणीचे तुकडे, अर्ध्या गुंड्या, अर्धेच धाग्याचे टाचे, मागचे दिवे तसेच असायचे. केसाला तेल कधी कधी असायचं. पंधरा पैसे महिन्याची फी महाग वाटायची. मग शाळेच्या ड्रेसची सोय कुठे असायची? ही परिस्थिती जे इथं पन्नास वर्षाच्या वर वर आहेत त्यांना हे सर्व परिस्थिती माहिती आहे आणि स्टेजवर जे आहेत त्यांना तर नक्कीच माहीत आहे.
मी सोडून
तर आमची घरची परिस्थिती बरोबर नव्हती, तुम्ही सशक्त होता,
पन्नास वर्षाच्या वर आहे तुम्ही, म्हणून म्हटलं खाली मी सोडून
म्हणजे ते वाट वाटतात वयस्कर. तो निसर्गाचा कोप आहे, त्याला आम्ही काही करू शकत नाही. आता मी येवा जावायचा
हा गैरसमज आहे तुमचा.
आणि ते ठाकरे सरांपण किती स्मार्ट दिसतात, पंच्याण्णव दिसायला त्याचे रिटायरमेंटचे. रात्रीला फुकटात शिकून आले गुरुजी असायचे, पाठीवर धपाटावर शाबासकी गुरुजीच द्यायचे. पालकही गुरुजीवर विश्वास ठेवणारेच असायचे, म्हणूनच कुटुंब नियोजनाचं काम त्यांच्याकडेच असायचे. गुरुजी गावाचा श्वास होता, गुरुजी गावाचा हा विश्वास होता. गुरुजीचे नामकरण सर झाले आणि फीचे नाव डोनेशन झाले. रात्रशाळा एक्स्ट्रा क्लास झाल्या आणि त्याच इतिहासात जमा झाले. त्याचेच नाव शिकवणी झाले, पैसे छापण्याचे ते मशीनच झाले. आताचे सर सरळच वागतात, आताचे सर सरळच वागतात. आम्हालाही पाच नंतर लाईफ आहे हेच सांगत असतात. म्हणजे आताचे जे सर आहेत की याच्यात नाहीत मला तसे गणोदे सर त्यातले नाहीत. आता नाईन्टी सिक्स्टी कोणतरी म्हटलं त्याला अनुभव आहे म्हणून ते बोलले. सहा नंतर पाचच्या शाळानंतर आपण जर विचारलं का हो सर, तर ते सरळ सांगतात की आम्हाला स्वातंत्र्य होतं, म्हणूनच विद्यार्थी हे शिक्षणाला कुठं भीत नाहीत. आताचे सर सरळच वागतात, आम्हालाही पाच नंतर लाईफ आहे सांगत असतात. सर्वच नाहीत तसे, काही गुरुजी सारखे वागत असतात, त्यांनाच अधिकारी त्रास देत असतात. नाईन्टी सिक्स्टी वाल्याले त्या गुरुजीले कोणी त्रास देत नाही, पण जे सरळ असतात त्याला त्रास दिल्याशिवाय हे लोक राहत नाहीत. खडूफळा लेखटी पाटी, तो पालक त्याचा पाल्य, ते गुरुजी त्याचा विद्यार्थी, ती छडी गुरुचा आदर, ती शिस्त, तो विश्वास इतिहासात जमा झाला. त्याचा परिणाम पालकांवर झाला. जो तो म्हणते माय पोरग शिकले पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी अप्रूव्ह डेट गेलं पाहिजे.
त्याचा परिणाम पालकांवर झाला. जो तो म्हणते माया पोरगं शिकलं पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी अप्रूव्ह डेट गेलं पाहिजे, म्हणून जिल्हा परिषदची पटसंख्या कमी झाल्या, काही शाळा मोडकळीस आल्या. पण त्यामध्येही एक जिवंत शाळा आहे. ते मागं मी चित्रीकरण केलं इथल्या शाळेचं, खरंच उत्कृष्ट शाळा आहे. विद्यार्थी जरी कमी असतील पण त्यांनी जे शिक्षण दिलं ते एक नंबर आहे इथल्या शाळेत, प्राथमिक शाळेत. जो तो म्हणते माया पोरगं शिकलं पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी अप्रूव्ह डेट गेलं पाहिजे, म्हणून जिल्हा परिषदेची पटसंख्या कमी झाल्या, काही शाळा मोडकळीस आल्या. एक दिवस असा येईल शाळा ठेकेदारी जातील, हाती धुपार नाही येईल. आताच पालकांनो व गुरुजनांनो विचार करा, मुलं शिकले पाहिजेत गावातच जिल्हा परिषद शाळेमध्ये. निर्धार करा पक्का, निर्धार पक्का करा आणि लेकरं शिवा गावातच जिल्हा परिषद शाळेमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरोखर दोन ओळी आठवल्या आपल्या सरची कविता ऐकून. कविता जरी मुक्त छंदात असली तरी परिणामकारक होती. त्यानं भविष्यात होणारं वास्तववादी चित्रण मांडलं आहे. बोलावं वाटते की बापू पाय नोटीवर सरस्वतीचं नर्तन, बापू पाय नोटीवर सरस्वतीचं नर्तन यालेच म्हणतात गतिशील सामाजिक परिवर्तन. बापू तुझ्या सपना सारा भारत व्हाव साक्षर, गरीबातल्या गरीबाले काढता यावं अक्षर. तुझी इच्छा अंदाजाहून जास्तच साकार झाली, पिढी मांग पिढी इथं शिकून बेकार झाली. चोरा स्मगलरायनं थांबवले उद्योग आपले गंदे, नफा पडते म्हणून थाटले शाळाईचे धंदे. बापू पाय नोटीवर सरस्वतीचं नर्तन यालेच म्हणतात गतिशील सामाजिक परिवर्तन. अरे सही कराचा सवाद नाही कैक शिक्षण सम्राटायले, आणि ग्रॅज्युएट घासतात भगोने वर्तन रे बापू, ग्रॅज्युएट घासतात भगोने वर्तन.